हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, आज आपला 32वा दिवस आहे आणि बॅच नंबर 38मधला हा आपण 500पैकी एक सॉरी 400पैकी 50 पक्षी विकला आहे आणि आता 350 पक्षी शिल्लक आहे. आणि दुसरे पण आपला मिक्स 400 पक्षी शिल्लक आहे मित्रांनो. असा 750 पक्षी विक्रीसाठी आपल्याकडे शिल्लक आहे मित्रांनो. जर कोणाला पाहिजे असेल तर जर संपर्क करावा. आणि 32व्या दिवशी मित्रांनो याचं वजन जवळजवळ 350-400 ग्रामच्या आसपास आहे मित्रांनो. आपण पाहू शकता पक्षी एकदम फ्रेश आणि टॉप क्वालिटीचा आहे मित्रांनो. कोणाला अंड्यासाठी जर पाहिजे असेल तर एकदम टॉप क्वालिटीची मादी कावेरीची. तर ही 350 मादी मित्रांनो, याच्यामध्ये 25 ते 30च्या आसपास नर आहे याच्यात. आणि जर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करावा. विक्री चालू आहे, याचे सर्व लसीकरणाचे डोस पूर्ण झालेत मित्रांनो. आणि याचं अंडे देण्याचे प्रमाण एकदम छान आहे. जवळजवळ वार्षिक 180 ते 220च्या आसपास अंडे देतो पक्षी, हा पक्षी कावेरी पक्षी. आणि मांसासाठी सुद्धा एकदम खास आहे, एकदम चविष्ट आणि चवदार मांस होतं. तर हा पक्षी 75 दिवसानंतर जवळजवळ मादी 1200-1300 ग्रॅम होती मित्रांनो. आणि नर हा आपला जवळजवळ 75 दिवशी 1.5 किलोचा होतो. तर पहा मित्रांनो, जर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करावा. आणि येताना कॅरेट घेऊन या मित्रांनो, म्हणजे पक्षी घरापर्यंत एकदम सेफमध्ये आणि आरामशीर जातो. तर मित्रांनो पहा, ज्यांना कोणाला आवड आहे, सवड आहे, छंद आहे त्यांनी जरूर या गोष्टीचा विचार करावा. एकदम टॉप क्वालिटीची मादी आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करीत राहा. आणि मित्रांनो जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे याला दुसऱ्यांना या व्हिडिओचा लाभ घेता येईल. तर चला मित्रांनो, धन्यवाद.